राहता शहरातील नागरिकांना अध्यक्षपदाचे उमेदवार अर्थात भानुदास बकाजी गाडेकर, माजी सैनिक, सर्वांना नमस्कार. राहता शहरामध्ये जी सार्वत्रिक निवडणूक होत आहे त्यामध्ये मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार असून राहता शहराचा विकास व्हावा, सर्वांगीण प्रगती व्हावी यासाठी मी राहता शहरात उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण बघू शकता, गेल्या अनेक वर्षांपासून राहता शहरामध्ये अथवा परिसरात अनेक माजी सैनिक आहेत. माजी सैनिकांना कोणतीही पार्टी, कोणताही पक्ष उमेदवारी देत नाही. सैनिक हा आपल्या देशाशी, आपल्या वतनाशी इमानदार असतो. ती इमानदारीच कोणाला चालत नाही की काय असं वाटू लागलेलं आहे. म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही राहता शहरात सेवानिवृत्त झाल्यानंतर सन दोन हजार सालापासून राहता शहरात राहतो. दोन हजार तीन साली जी परिस्थिती होती ती परिस्थिती आजही राहता शहरात आहे. आपण सर्वांना स्रोत आहे. राहता शहरामध्ये जे नागरिक राहतात त्यांच्यासमोर अनेक प्रकारच्या समस्या आहे. त्या समस्या इतक्या वर्षात सुटलेल्या नाही. म्हणूनच आम्हाला ही उमेदवारी करण्याची वेळ आलेली आहे. सर्व सत्ताधारी आणि विरोधक नेहमी तेच तेच उमेदवार देतात. त्यांच्याकडे कुठलाही राजकीय अजेंडा नसतो. प्रत्येक निवडणूक ही पैशाच्या जोरावर लढवली जाते. काही नागरिकांना अर्थात थोड्या मतदारांना जे विकाऊ आहेत त्यांना पैसा वाटप केले जाते आणि एकदा निवडून आल्यानंतर सत्तेतून पैसा व पैसेतून सत्ता हेच समीकरण सर्वांच्या समोर आलेलं आहे. नागरिक या सर्व परिस्थितीला कंटाळलेले आहेत. आम्ही माजी सैनिक म्हणून राहता शहरामध्ये आल्यानंतर समाजासाठी जे काही करू शकतो ते ते केलेलं आहे. ते ह्या समाजापासून लपून राहिलेलं नाही. आम्ही राहता शहरामध्ये चार जानेवारी दोन हजार सात रोजी शहरातील नागरिकांना महसूल प्रशासनाकडून न्याय मिळत नाही, नको नको ते पैसे घेतले जातात, त्रास घेतला जातो. त्यासाठी स्वतः राहता तहसील कार्यालय व तलाठी कार्यालयाला कुलूप लावून निषेध नोंदवला होता. त्यामुळे आमच्यावरती गुन्हा दाखल झाला.
त्या गुन्ह्यातून या सर्व जनतेच्या आशीर्वादाने, परमेश्वरी कृपेने आम्ही निर्दोष साबित झालो. या व्यवस्था आहेत. या व्यवस्था काय आणि कशा असतात आम्ही ह्या समजलो. परमेश्वरी कृपेने आम्हाला पुन्हा शासकीय नोकरी मिळाली. कोर्टात अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यानंतरच्या त्या नोकरीच्या कालावधीतसुद्धा या देशातील नागरिकांच्या समस्या आम्ही माननीय पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, मुख्यमंत्री असो, कोणत्याही विभागाचे अधिकारी असो, त्यांच्यासमोर निर्भीडपणे मांडलेलं आहे. आमच्या अनेक पत्रांची दखल आजवर माननीय मुख्यमंत्री मोदी, माननीय पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री व अनेक अधिकाऱ्यांनी घेतलेले आहेत. त्या अनुषंगाने जे काही चांगलं होतं त्याचा आम्हाला आनंदच वाटतो. परंतु या राहता शहरामध्ये सर्वसामान्य माणूस हा परेशान झालेला दिसतो. शासकीय कार्यालयात गेले त्याचं काम होत नाही. राहता शहरामध्ये नागरिकांना स्वच्छतेचा अभाव आहे, पिण्याचं पाणी मिळत नाही, अशा कितीतरी समस्या आहे. राहता परिसरातील शेतकऱ्यांना अनेक वर्षांपासून कॅनलचं पाणी मिळेनसं झालेलं आहे. शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, कॅनॉलमधून पाणी प्रवाहित होत नाही. म्हणून आम्ही दोन हजार अठरामध्ये पुढाकार घेऊन काही आमच्या सहकार्यांसह आणि काही नागरिकांच्या मदतीने चार किलोमीटर कॅनॉल हा त्यावेळेस ट्रॅक्टर घालून नांगरणी केला आणि त्यानंतर जे सी बीने माती फाकवली. आज जे कॅनॉलचं काम सुरू झालेलं आहे ते काही अचानक सुरू झालेलं नाही, हे या परिसरातील सुज्ञ शेतकरी समजत आहे. आम्हाला आनंद आहे. आम्ही केलेल्या कामाचं श्रेय आम्हाला नको आहे. ज्यांच्या काळात कार्यकाळात ते काम होत आहे त्या महोदयांना त्याचं निश्चितच क्रेडिट मिळालं पाहिजे. आम्ही त्यास दुजोरा देतो. परंतु या परिसरातील नागरिक ज अगदी धनवान झाले पाहिजे, श्रीमंत झाले पाहिजे. शेतकऱ्यांना पाणी मिळालं तर तो उत्पन्न काढतो, त्याच्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. नागरिकांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा अनेक गोष्टी करणं गरजेचं आहे. राहता शहरात हत्ती नाला, गणपत नाला हे दोन नाले वाहतात. या नाल्यांवरती पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं दोनदा तीनदा अनेक मो अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नाल्यांचं व्यवस्थितरित्या जमीन अधिग्रहण करून जी शासनाचीच आहे त्याप्रमाणे तेथे नाले प्रवाहित करणं गरजेचं आहे. या दोन नाल्यांना कॅनॉलवरती एस्केप टाकला तर राहता शहरात पाण्याची कुठल्याही प्रकारची समस्या राहणार नाही, याबाबत मी ठाम आहे. राहता शहराचा विकास व्हावा यासाठी विशेषतः राजा राहता शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे. त्या कारणांचा आपण निश्चितच विचार करू शकता. आपणा सर्वश्रुत आहे. पूर्वीच्या काळी राहता शहरातून राहता राहता परिसरातील अनेक गावांना मुक्कामी बसेस जात होत्या. तेथील विद्यार्थी, तेथील नागरिक प्रवास करत होते.
परंतु गेल्या काही वर्षामध्ये ह्या सर्व बसेस बंद झालेल्या आहे. राहता शहरात एक बी ओ टी तत्वावर बसस्थानक बांधण्यात आलेलं आहे. त्या बसस्थानकाचं बांधकाम झाल्यापासून तर गेल्या काही दिवसांपर्यंत त्या बसस्थानकात बसेस जात नव्हत्या. राहता शहरातील नागरिक रस्त्यावर उन्हात, पावसात, थंडीत उभे राहत होते, असुरक्षित होते. ही भावना, ही परिस्थिती आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर बघितली. त्यानंतर आम्ही राहता शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी मनामध्ये कुठलाही लोभ न ठेवता आम्ही त्या बसस्थानकामध्ये सर्व बसेस गेल्या पाहिजे, नागरिकांचा प्रवास सुकर झाला पाहिजे, यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न केले. त्यासाठी या तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांच्या कार्यकाळात मी करत असलेल्या कामाला अतिशय मोठा फायदा झाला. मी पाठवत असलेल्या प्रत्येक मेलची, प्रत्येक तक्रारीची त्या कार्यकाळात दखल घेतली गेली. त्यामुळे ह्या एस टी प्रशासनातील चालक, वाहक, अधिकारी यांनी त्या तक्रारीची नोंद घेतली. आज आपण बघू शकता, या राहता शहरातील बसस्थानक नागरिकांसाठी अतिशय तत्पर झालेलं आहे. राहता शहरात प्रशासन असो की नसो, ज्या सुविधा मिळायला हव्या होत्या त्या मिळालेल्या नाहीत. मला कोणाला दोष द्यायचा नाही, परंतु आपण रस्त्यांची परिस्थिती बघू शकता, राहता ड्रेनेजची परिस्थिती बघू शकता, कचऱ्याची परिस्थिती बघू शकता. आज ड्रेनेज ट्रीटमेंट प्लांट झालेला आहे शहरामध्ये, परंतु तो कित्येक वर्षापासून अर्धवट आहे. शहरातील नागरिकांना पिण्याचं पाणी मिळावं यासाठी मो अतिशय मोठा पाणी साठवण तलाव बनवलेला आहे. त्या तलावातून नागरिकांना पिण्याचं पाणी देणं निश्चितच अपेक्षित होतं, परंतु राजकीय श्रेयवादामुळे ह्या गोष्टी आजही अपूर्ण पडलेल्या आहेत आणि अशीच परिस्थिती राहिली तर यापुढील काळातसुद्धा नागरिकांना पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागणार आहे. राहता शहरातील प्रत्येक समस्या मी अनेक वर्षांपासून अवलोकन केलेली आहे. माझ्या हातात कुठलीही शक्ती नाही, कुठलाही पावर नाही, परंतु तरीही मी माझ्या उत्तर माझ्या आयुष्यात एक सैनिक म्हणून उत्तरदायी होण्यासाठी मी सदैव कार्यतत्पर असतो. मी माझ्या परीने पाठपुरावा करून राहता शहरातील नागरिकांसाठी, जनतेसाठी काय काय केलेलं आहे ते लपून राहिलेलं नाही. माझ्यासमोर कुठलाही राजकीय अजेंडा नाही, मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु जी कामं या राहता परिसरातील नागरिकांसाठी होणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे, ते करण्यासाठी मी समोर आलेलो आहे. आपण बघू शकतो, राहता नगर परिषदेमध्ये अनेक कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करतात, त्यांना त्यांचं मानधन पुरं मिळत नाही. माझं तर एक म्हणणं आहे, सैनिक उपाशीपोटी लढाई लढू शकत नाही, तशी परिस्थिती या प्रशासनातील अनेक कर्मचाऱ्यांची आहे. स्वच्छता कर्मचारी असो की इतर विभागातील कर्मचारी असो, त्यांना अर्धवट पगार दिला जातो, कॉन्ट्रॅक्टरला ते पैसे मिळतात.
परंतु त्या कामाच्या बाबत कोणी दक्षता घेत नाही. राहता शहरात अनेक वर्षांपासून घंटागाड्यांचा अभाव आहे, त्याचं नियोजन नाही, त्यामुळे नागरिक उघड्यावरती कचरा टाकताना दिसतात. राहता शहर अतिशय स्वच्छ व सुंदर व्हावं हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. यासाठीच मी ही उमेदवारी केलेली आहे. राहता शहरातील नागरिकांना या माझ्या भावना योग्य वाटत असतील तर त्यांनी मला मतदान करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. माझं चिन्ह आहे बस, अर्थात एस टी. ज्या बससाठी मी दोन वर्ष सातत्याने लढा दिला ते चिन्ह योगायोग म्हणावे की काय, पण परमेश्वराने ते चिन्ह मला दिलेलं आहे. बस ही सर्वांच्या प्रवासासाठी सुरक्षित आहे, तिला विमा कवच आहे. आपण जे सर्वसामान्य माणसांचं आहे, गरजेचं आहे आणि जो म जो उमेदवार सर्वसामान्यांचा आहे त्याला एक वेळ मत मतदान करून बघा. हा सैनिक निवडून आला तर राहता शहराचा शंभर टक्के विकास केल्याशिवाय राहणार नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देईल आणि चोवीस तास अहोरात्र पाच वर्ष राहता शहरातील नागरिकांच्या सेवेसाठी कार्यतत्पर राहील. इतकेच मी आपणास नम्र निवेदन करतो. बाकी इच्छा आपली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.